राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता येणार आमदार शहाजीबापू पाटील. मंगेवाडी यलमार समाजाच्या वतीने आमदार शहाजीबापू यांचा जंगी सत्कार. सध्याच्या राजकारणातील सूत्रे बदलली आहेत, गणित बदलले असून राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता येणार आहे. येणाऱ्या 5 वर्षात सांगोला तालुक्यात विकासाचे पर्व आणण्यासाठी विकासाची कावड खांद्यावर घेऊन सर्वांनी हातभार लावावा. संघर्ष जर नशिबात असेल तर मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसाठी लढाई खेळावी लागेल, असे प्रतिपादन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केले. सांगोला शहरात यलमार समाजासाठी सामाजिक सभागृह बांधण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी 1 कोटी रुपयाचा निधी मंजूर केल्याबद्दल सांगोला विधानसभा मतदारसंघातील यलमार समाजाच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. शुक्रवार 27 सप्टेंबर रोजी सायंकाळी मारुती मंदिरासमोर यलमार मंगेवाडी येथे आमदार शहाजीबापू पाटील यांचे जंगी स्वागत करून सत्कार करण्यात आला. कमलापूर ते मंगेवाडी दरम्यान आमदार शहाजीबापू पाटील यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण करण्यात आली. यावेळी सत्काराला उत्तर देताना आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवारांनी सांगोल्याच्या विकासाची माझी एकही फाईल अडवली नाही. 1995 ते 1999 या काळात शेतीला पाणी मिळाले. त्यानंतर 2019 ते 2024 या काळातच सिंचनासाठी पाणी मिळाले आहे. मधल्या काळात पाण्याचा एक थेंबही मिळाला नाही. विरोधी पक्षातील अनेकांनी माझा गद्दार असा उल्लेख केला आहे. मला कितीही शिव्या घ्या, मला कितीही नावे ठेवा, माझा विकास कामाचा धडा सुरूच राहणार. मी साधा आमदार असून गुवाहाटीला गेल्यानंतर काय झाडे, काय डोंगरे, काय हॉटेल या वाक्यामुळे प्रचंड प्रसिद्धी मिळाली. विकास कामाच्या जोरावर तालुक्याने गरुड भरारी मारली आहे. मनात हिंमत बाळगल्याने तसेच दिव्य महत्त्वाकांक्षा असल्याने बारामतीपेक्षा सांगोला तालुक्याला सिंचनासाठी सर्वाधिक पाणी मिळत आहे. संघर्ष जर नशिबात असेल तर मला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसाठी लढाई खेळावी लागेल. तालुक्यात MIDC, शासकीय मेडिकल कॉलेज, शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज, शासकीय फार्मसी कॉलेज आणण्याचे स्वप्न पाहिले आहे. बेरोजगार तरुणांसाठी कामे देण्यासाठी औद्योगिक वसाहत निर्माण करायची, त्यासाठी सर्वांनी मला साथ घ्या, असे आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केले. यावेळी तातोबा येलपले, लक्ष्मण येलपले, प्रकाश तुळसे, बापू कोळवले, हनुमान येलपले, विजय येलपले, अमोल पाटील, संदीप कुरे, बाळकृष्ण येलपले, भंडीशेगावचे सरपंच गणेश पाटील, बाळासाहेब यलमार, निवास येलपले, दत्ता यलमार, अशोक यलमार, युवा सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील, विधानसभा समन्वयक सुभाष इंगोले, शिवसेना तालुका प्रमुख दादासो लवटे, तालुका संपर्क प्रमुख अभिजित नलवडे यांच्यासह सांगोला विधानसभा मतदारसंघातील यलमार समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.